नमस्कार, स्वागत आहे Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला रक्षाबंधन स्पेशल खोबऱ्याचे गूळ साखर न घालता पौष्टिक लाडू बनवून दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. चला आता आपण झटपट लाडू बनवायला सुरुवात करूया. तर लाडू बनवण्यासाठी इथे मी 2 खोबऱ्याच्या वाट्याचे काप करून घेतलेले असे. त्याच्यानंतर मी इथे मनुके घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे मी बदाम घेतलेले आहे आणि काजू घेतलेले आहे. आता आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. तर आपण सर्वात प्रथम खोबरं वाटून घेऊया मिक्सरला. बघा, आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा, असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं बारीक वाटून घेतलेलं आहे. चला आता आपण हे ड्रायफ्रूट पण मिक्सरला वाटून घेऊया. तर मी सर्वात प्रथम मनुके टाकते, त्याच्यानंतर बदाम टाकते, नंतर काजू टाकते आणि मिक्सरला हे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. हे बघा, मिक्स केलेलं आहे. आता आपण लाडू बनवून घेऊया. आता आपण लाडू बनवून घेऊया. हे बघा, या अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेऊया. हे बघा, आपले पौष्टिक लाडू बनवून झालेले आहे. तुम्ही पण बनवून बघा. एकदम साधी सोपी आहे रेसिपी. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.